अवघ्या 6% व्याजदरानं 10 कोटी रुपयांचं कर्ज मंजूर करून देण्याचं आमिष दाखवून एकाला 8 लाख रुपयांचा गंडा घालण्यात आला. या प्रकरणी शिवानंद अप्पाराया तेलसंग, राहणार जिलबी चौक, ब्राह्मणपुरी, मिरज यांनी सूरज दत्तात्रय कनसे, राहणार पुणे, उमेश उर्फ अनिल सदाशिव गुरव, राहणार बोरगाव, तालुका चिकोडी आणि रोहित दिलीप पोद्दार, राहणार सडोली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांच्या विरोधात मिरज शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. 4 जुलै 2025 ते 3 ऑगस्ट 2025 या कालावधीत हा प्रकार घडला. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, शिक्षण संस्था चालक असलेले तेलसंग यांचे खटाव, तालुका मिरज येथं ज्योतिर्लिंग शिक्षण प्रसारक संस्था आहे. ASK investment या कंपनीत नोकरीस असल्याचं सांगत संशयितांनी तेलसंग यांच्याशी संपर्क साधला. यावेळी त्यांनी फिर्यादी तेलसंग यांना 6% व्याजदरानं 10 कोटी रुपयांचं कर्ज मंजूर करून देतो असं आमिष दाखवलं. कंपनीकडून हे कर्ज मंजूर झाल्याबाबतची खोटी कागदपत्र संशयितांनी त्यांना ईमेलवर पाठवली. यानंतर रोखीनं आणि ऑनलाईन तेलसंग यांच्याकडून 8 लाख रुपये घेण्यात आले. पैसे घेऊनही कर्ज मंजूर करण्यात आलं नसल्यानं त्यांची आर्थिक फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. मालगाव रोडवरील दत्तनगर आणि शिक्षण संस्थेच्या कार्यालयात हा प्रकार घडला. यानंतर त्यांनी सर्व संशयितांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्या शोधासाठी पथकं रवाना करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली.